स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर.
काळभैरव देवाची यात्रा ही अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी एक महिनाभरापासून शासकीय स्तरावर याचे नियोजन चालू होते. त्यानुसार या यात्रेच्या पार्श्वभूमीवर 2 दिवस आधी सर्व ज्या काही 4 मिटिंगला झालेल्या गोष्टी येथे पूर्ण केलेल्या आहेत. तसेच या काळभैरवचे पुजारी येथे येणाऱ्या भाविक भक्तांना व्यवस्थित दर्शन व्हावे यासाठी त्यांचे चांगले नियोजन केलेले आहे. तर विविध सामाजिक संस्थांनी सुद्धा विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
नमस्कार, मी विजया पांगारकर, प्रांताधिकारी गडहिंग्लज. सालाबादप्रमाणे गडहिंग्लजचं आराध्य दैवत काळभैरवनाथ यांची यात्रा येत्या 21 तारखेला संपन्न होत आहे. या यात्रेच्या निमित्तानं प्रशासनानं आतापर्यंत सर्व विभागांच्या 4 बैठका घेतलेल्या आहेत. त्यानुसार प्रत्येक विभागाला त्यांनी करावयाच्या कामकाजाची माहिती आणि वाटप करून देण्यात आलेलं आहे. मंदिर परिसरात यावेळी आपण सभागृहाचं कामकाज पुरेसं होत आलं असल्यामुळे आतमध्ये दर्शनबारीची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणीही भाविकांना सुरळीतपणे दर्शन घेता यावं यासाठी योग्य त्या पॉईंट्सला बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ग्रामपंचायत बड्याच्या वाडीला सर्व ठिकाणी स्वच्छता ठेवण्याची, पिण्याच्या स्वच्छ पाण्याचा पुरवठा करण्याच्या, त्याचप्रमाणे दुकानांची नेमकी आखणी करून त्याप्रमाणे दुकानांचं वाटप करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाण्याच्या पुरेशी व्यवस्था व्हावी या दृष्टिकोनातून आपण वारणा आणि गोकुळ यांच्याकडनंही टँकरची मागणी केलेली आहे आणि दिवसभर त्यांच्याकडनं पाणी पुरवठा केला जाईल याची खबरदारी घेतली जाईल. नगरपालिकेचा फायर फायटर हा दिवसभर मंदिर परिसरामध्ये ठेवण्याचं नियोजन आहे. डोंगरावरच्या जाळरेषा काढण्याबाबत वनविभागाला आणि सामाजिक वनीकरणाला सूचना देण्यात आलेल्या आहे. त्याप्रमाणे कामकाज पूर्ण झालेलं आहे. नेहमीप्रमाणे आरोग्य विभागाची वैद्यकीय पथकं कार्यरत राहतील. 3 ते 4 ॲम्ब्युलन्स आपल्याला अवेलेबल राहणार आहेत. बांधकाम विभागानं, PWD विभागानं आत्तापर्यंत त्यांच्या मार्गातले सगळे खड्डे बुजवण्याचं कामकाज पूर्ण केलेलं आहे आणि MIDCच्या हद्दीतल्या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं कामकाज हे अद्याप सुरू असून त्या संध्याकाळपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. याच्याखेरीज आपल्याला आवश्यकतेप्रमाणे सुमारे 45 ST buses उपलब्ध करून देण्याचं ST महामंडळानं मान्य केलेलं आहे. भाविकांची ST स्टँडवरती विशेष गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणावरती आपण वाहक तिथे ठेवण्याची आणि भाविकांना लाईनमध्ये उभं राहून लवकर तिकीटं मिळण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यात्रा काळात अखंड वीज पुरवठा राहील याबाबत आपण MSEBला सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नगरपालिकेकडनं आपण तलाव परिसरामध्ये कोणतीही दुर्घटना घडू नये या दृष्टिकोनातनं जीवरक्षक ठेवावेत, यांत्रिक बोट उपलब्ध ठेवावी, लाईफ जॅकेट्स उपलब्ध ठेवावे या प्रकारच्या सूचनाही दिलेल्या आहेत. यात्रेच्या परिसरातली संपूर्ण अतिक्रमणं दूर करण्यात आलेली आहेत. भाविकांच्या सोयीसाठी महिला आणि पुरुष यांना प्रत्येकी 15 शौचालयांची शोषखड्डे काढून व्यवस्था करण्याबाबत ग्रामपंचायत बड्याचीवाडी आणि देवस्थान कमिटीला सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे तात्पुरती शौचालयं उभी केली जाणार आहेत. यावेळी तहसीलदारांच्या मदतीनं आपण पालखी मार्गात येणारी झाडे झुडपं दूर केलेली आहेत आणि पालखी मार्ग रुंद करण्याचं कामकाज आत्ता सध्याही सुरू आहे. ते आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होणार आहे. एकंदरीत प्रशासनानं जय्यत तयारी केलेली आहे. सर्व ग्रामस्थांना आणि भाविकांना विनंती आहे प्रशासनाच्या वतीनं की आपण सर्वांनी या सोहळ्यात मनपूर्वक सहभागी व्हावं. या सोहळ्याला कोणत्याही प्रकारे गालबोट लागणार नाही. पालखी उठताना गडहिंग्लज परिसरामध्ये गुलालाचा वापर आपण कमीत कमी करायचा आहे किंवा तो वापर बंद करायचा आहे. एक नवीन आदर्श घालून द्यायचा आहे. या प्रकारे या सोहळ्यात आपण सहभागी व्हायचा आहे, आनंद घ्यायचा.
माझं नाव सुरेश मुरलीधर गुरव, काळभैरवचे मुख्य पुजारी, डोंगर. सालाबादप्रमाणे श्री काळभैरव यात्रा संपन्न होत आहे. बुधवारी दुपारी 3च्या दरम्यान गडहिंग्लज होऊन तिथं तहसीलदारांच्या हस्ते, प्रांताच्या हस्ते तिथं आरती होऊन तिथून पालखी मार्गस्थ होते. त्याच्यानंतर बाजारपेठेत, मुख्य बाजारपेठेत आल्यानंतर संध्याकाळी 7च्या वेळेला तिथं पादुका म्हणून आहे काळभैरवीशीमध्ये, तिथं येऊन तिथं ती एक 10-15 मिनटं थांबते. तिथून ती परत तिथले पूर्ण जे दागिने वगैरे देवाचे जे उत्सवमूर्ती आहेत त्यांची ती मोजदाद करतात. तिथून ती बडदेला मार्गस्थ होते. संध्याकाळी 7 वाजता ही पालखी बडेचवाडीच्या पायथ्याला तिथे एक पादुका म्हणून आहे, तिथे एक 10-15 मिनटं ती विश्रांती घेतात. तिथून ती सरळ बडेचवाडीमध्ये ग्रामपंचायत ऑफिसमध्ये तिथे तिथं दारात तिथं त्यांची राहायची व्यवस्था असते, पण ठेवायची पालखी तिथं ती ठेवतात. तिथं एक तासभर बडे ग्रामस्थांचे नैवेद्य, पेढे वगैरे, हार वगैरे तिथं ते हे करून त्याच्यानंतर ही पालखी सरळ काळभैरव मंदिरच्या डोंगरावर येते. इथं यायला 9 वाजतात. इथं येऊन 1-2 फेऱ्या मारतात मग प्रदक्षिणा मंदिराची. त्याच्यानंतर जे दागिने चांदीचे सोन्याचे जे असतात ते मूळ देवस्थानच्या गुरुवांच्या ताब्यात देतात. आणि तिथून 12 वाजता तहसीलदार प्रांत हस्तांच्या साहेबांच्या हस्ते तिथं अभिषेक महापूजा होते. पहाटे 5 वाजता आरती झाल्यानंतर मुख्य यात्रेचा सुरुवात होते. संध्याकाळी गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता इथून ही पालखी परत गडहिंग्लजला मार्गस्थ होते आणि ही ह्याप्रमाणे यात्रा खाली ओसरायला चालू होते. गुरुवारी दुपारी 12च्या वेळेला सबीना फिरत असतो. ते त्यावेळी 3 फेऱ्या काढतात. 2 व मुडगुडची पालखी आणि गडहिंग्लजची पालखी ह्या दोन्ही पालख्या ह्या पूर्ण ह्या मंदिराच्या 3 फेऱ्या मारून तिथं सबीनाचा कार्यक्रम होतो.
नमस्कार, मी doctor Rohini Solanke, probationary DYSP, सध्या गडहिंग्लजचे प्रभारी अधिकारी म्हणून काम करत आहे.
गडहिंग्लजकरांचे ग्रामदैवत असलेले काळभैरव देवाची यात्रा 20-21 तारखेला संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांचं आम्ही पोलीस प्रशासनाकडनं स्वागत करतो. तसेच या यात्रेसाठी आम्हाला जो अपेक्षित बंदोबस्त आहे तो 100 पोलीस कर्मचारी तसेच 15 महिला कर्मचारी आणि 35 होमगार्ड इतका बंदोबस्त आम्हाला मिळणे अपेक्षित आहे. या यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी आम्ही बड्याचीवाडी फाटा ते काळभैरी डोंगर हा रस्ता जो आहे तो नो व्हेकल झोन म्हणून करण्यात आलेला आहे आणि यासाठी भाविकांना पार्किंगची सुविधा MIDC एरियाजवळ उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे टू व्हीलर तसेच फोर व्हीलर पार्किंगची सुविधा आपण उपलब्ध करून दिली आहे. आणि बड्याचीवाडी फाटापासनं मंदिराकडे जाण्यासाठी ST buses तसेच काही ठराविक वडा अवेलेबल करून दिलेले आहेत. kolhapur कडनं गडहिंग्लजकडे येणारी ट्रॅफिक शेंद्रे मार्गाकडनं डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. तसेच 20 आणि 21 तारखेला काळभैरी रोड हा ट्रॅफिकसाठी पूर्ण kolhapur कडे येणाऱ्या ट्रॅफिकसाठी बंद करण्यात आलेला आहे.
माझे नाव विश्वास बाळकू खोत, ग्रामपंचायत सदस्य. श्री काळभैरव यात्रा गडहिंग्लज ही 21 तारखेला होत असून यात्रेनिमित्त 22 तारखेला कुस्तीचं मैदान गडहिंग्लजमध्ये होत आहे. अनेक मल्ल ह्या कुस्ती मैदानामध्ये येऊन खेळत असतात. आंतरराष्ट्रीय, महाराष्ट्र, कर्नाटकातील अनेक मल्ल, मोठे मोठे हिंद केसरी पैलवान ह्या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहत असतात. ही काळभैरीची यात्राला लाखो भाविक येत असतात आणि या कुस्तीचा आनंद लुटत असतात. अनेक वर्षापासून या भागातील एक चांगलं मल्ल तयार व्हावं म्हणून आम्ही मुतनाळ, निंगनूर, गडहिंग्लज येथील सर्व पैलवान मिळून हे मैदान आम्ही भरवत असतो.
श्री काळभैरव देवाची यात्रा ही अतिशय सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासनाला भाविक भक्तांनी सहकार्य करावे असे आवाहन लाईव्ह मराठीच्या माध्यमातून केलेले आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह मराठीसाठी नितीन मोरे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.